नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रत्नागिरीतील शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह हा कार्यक्रम मुंबईच्या भाजप कार्यालयात होणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. काळकाई देवीचं दर्शन घेऊन वैभव खेडेकर आज मुंबईकडे रवाना झालेत. पक्षविरोधी कारवाईमुळे वैभव खेडेकर यांना मनसे पक्षातून काढण्यात आलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश आहे आणि आता एक राजकीय वर्तुळाची वाट चुकवताना इथून पुढे पाहायला मिळणार आहे. इतके दिवस कट्टर मनसेचे मनसैनिक म्हणून वैभव खेडेकरांची ओळख होती, पण आज त्यांच्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय. त्यामुळे राजकीय गणित कसे असणार आहेत असं देखील विशेषतः कोकणमध्ये हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपचे बळ कोकणामध्ये वाढेल का? मनसेची शक्ती कमी होईल का? मनसेला कशा प्रकारे फटका कोकणामध्ये बसेल? वैभव खेडेकर मनसे सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. ऑगस्ट महिन्यामध्ये वैभव खेडेकर आणि इतर कार्यकर्त्यांची मनसेमधून हकालपट्टी करण्यात आली होती. वैभव खेडेकर आणि इतरांसह पक्षविरोधी कारवाई मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी केली होती. कमळ हाती घेण्याचा निर्णय वैभव खेडेकर आणि इतर शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला आहे. वैभव खेडेकर भाजपमध्ये जात असताना तर कोकणामध्ये मनसेची ताकद कमकुवत होईल आणि भाजप या पक्षाला उभारी मिळेल असंही बोललं जात आहे. दुपारी तीन ते चारच्या दरम्यान मुंबईतील कार्यालयात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचे खासदार नारायण राणे तसेच मंत्री नितीन राणे यांच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकर आणि इतर कार्यकर्ते यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे इतर पक्षांचं लक्ष या पक्षप्रवेशाकडे लागून राहिलंय. Bureau report, kokanvarta news, Khed. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.